नमस्कार, मी नीता सुर्वे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करत आहे संजीवनी ताईंची फॅट लॉस जर्नी. गुडघ्याच्या ऑपरेशन नंतर वाढलेलं वजन कशा प्रकारे त्यांनी कमी केलं, चला ऐकूया.
नमस्कार मैत्रिणींनो, मी संजीवनी संजय धुमाळ, मी मुंबईतून बोलत आहे. माझी वेट लॉस जर्नी सांगायचे झाले तर खूपच सुंदर आहे. मी वेट लॉस करण्यासाठी अतिशय प्रयत्न पहिला करत होते, पण वेट काही माझं कमी होत नव्हतं. असंच यूट्यूबवर सर्च करता करता नीताताईंचे मला व्हिडिओ दिसले. त्यांचे व्हिडिओमध्ये सहजरित्याने चार नियम पाळून वेट लॉस होत आहे, फॅट लॉस ग्रुप आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहून ऐकून म्हटलं चला एकदा शेवटी हाही प्रयत्न करूया म्हणून सुरुवात वेट लॉस ग्रुपला जॉईन झाले. माझं वय आता त्रेपन्न आहे. माझं आफ्टर डिलेवरीनंतर वजन वाढतच गेले आणि त्यातच मला लवकरच कॅल्शियम कमीमुळे आणि इतर कारणामुळे सां सांध्यांची झीज झाली असं डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्यामुळे मला चालायलाच अवघड होऊन गेले. गुडघे अतिशय दुखत होते. त्यामुळे मी एक्सरसाइज करून खूप दिवस चा केले, पण दुख गुडघ्यांच्या अति दुखण्यामुळे मी चालूच शकत नव्हती, कोणतीही एक्सरसाइज करू शकत नव्हती. पण शेवटी डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. मग मला ऑपरेशन करावंच लागलं. त्या तीन महिन्यामध्ये मी आणखीन वजन वाढून गेले आणि त्यात चालणे नाही, ह्याच्यामुळे मी खूप डिप्रेस होऊन गेले, नर्वस झाले. त्यातच मला ताईंचे यूट्यूबवर सर्च करताना व्हिडिओ दिसले, पाहिले त्यांनी आणि त्यांचे व्हिडिओ मी ऐकले, पाहिले आणि त्याच वेळेस कुठेतरी आपण आता हा शेवटचा पर्याय प्रयत्न करून पाहायचा. त्यांच्या बोलण्याने फार आत्मविश्वास त्यावेळेसच वाटलेला आणि मग मी फॅट लॉस ग्रुप जॉईन केला आणि तोही आपल्या सर्वसामान्य सखींना फ्री ह्या गोष्टीने अतिशय मी म्हणजे त्यांच्याकडे ओढली गेले. ठीक आहे, मला त्याप्रमाणे मी सुरू केली आणि त्यातच त्यांनी ट्वेंटी वन डे डेजचं चॅलेंज सुरू केलं आणि त्या चॅलेंजमध्ये माझं दोन किलो वजन कमी झालं. मला माझाच आनंद मला गगनात मावेना. स्वतःसाठी मी काहीतरी करतोय ही एक भावना ताईंची आणि त्यांनी सतत मोटिवेट करण्याची ह्या सगळ्या गोष्टींचं श्रेय मी नीताताईंना, आश्लेषाताईंना आणि आपल्या फॅट लॉस ग्रुपवरच्या सखींना देत आहे. माझ्या या ताईंच्या सततच्या मोटिवेटे मोटिवेशनने आणि त्यांच्या चॅलेंजने, त्यांच्या एक्सरसाइजने, ह्या सगळ्या गोष्टीने मी न चालणारी घरात न व्यायाम करणारे, न चालणारे आणि अतिशय त्रस्त झालेली माझ्या दुखण्यासाठी आणि सगळ्याच गोष्टीसाठी. पण आज नीताताईंमुळे माझं जवळजवळ सुरुवातीला अठ्ठ्याऐंशी वजन होतं, अठ्ठ्याऐंशी नंतर सत्त्याऐंशी झालं, म्हणजे एक किलो पहिलं प्रथम कमी झालं आणि त्यानंतर आज माझं जवळजवळ चौदा पंधरा किलो वजन कमी झालेलं आहे. ह्यामुळे माई मी अतिशय जगातले सगळ्यात आनंदी आनंद मला त्यांनी दिलेला आहे. त्यासाठी मी त्यांचे त्रिवार धन्यवाद मानते. माझ्यासारख्या इतर सखींनाही खूप त्रास होत असेल ह्याची मला कल्पना आहे, तरी नीताताईंचा सगळ्या अनुभवाने आज आपल्या सखींना सगळ्यांना त्याचा फायदा होत आहे, तेव्हा इतर सखींनीही त्याचा फायदा करून घ्यावी माझी कळकळीची विनंती आहे. नीताताईंच्या सततच्या मोटिवेटे मोटिवेशनने आणि त्यांच्या चॅलेंजने, त्यांच्या एक्सरसाइजने, ह्या सगळ्या गोष्टीने मी न चालणारी, घरात न व्यायाम करणारी, न चालणारी आणि अतिशय त्रस्त झालेली माझ्या दुखण्यासाठी आणि सगळ्याच गोष्टीसाठी. पण आज नीताताईंमुळे माझं जवळजवळ सुरुवातीला अठ्ठ्याऐंशी वजन होतं, अठ्ठ्याऐंशी नंतर सत्त्याऐंशी झालं, म्हणजे एक किलो पहिलं प्रथम कमी झालं आणि त्यानंतर आज माझं जवळजवळ चौदा पंधरा किलो वजन कमी झालेलं आहे. ह्यामुळे माई मी अतिशय जगातले सगळ्यात आनंदी आनंद मला त्यांनी दिलेला आहे. त्यासाठी मी त्यांचे त्रिवार धन्यवाद मानते. माझ्यासारख्या इतर सखींनाही खूप त्रास होत असेल ह्याची मला कल्पना आहे, तरी नीताताईंचा सगळ्या अनुभवाने आज आपल्या सखींना सगळ्यांना त्याचा फायदा होत आहे, तेव्हा इतर सखींनीही त्याचा फायदा करून घ्यावी माझी कळकळीची विनंती आहे. आज माझे वजन कमी झाल्यामुळे मला इतका फायदा होत आहे, त्यामुळे माझं मी स्वतः आत्मविश्वास माझ्यात निर्माण झालेला आहे. आज मी त्रेपन्न वर्ष आहे तरी मी काय करू शकते, चालू शकते आणि इवन मी आता न चालता आणि बाकीच्या काही गोष्टी न करता ताईंच्या चार नियमांचं पालन करूनच मी माझं वजन कमी केलेलं आहे. याचा आनंद खूप होतो आहे, तो मी शब्दातही सांगू शकत नाही. आणि माझ्यासारख्या इतर सखींनाही खूप आपल्या स्त्रियांना प्रॉब्लेम्स असतात शारीरिक, आणि जसं वय वाढत जातं तसं आपलं वजन वजन कमी होणं हे देखील खूप अवघड होऊन जातं. पण हे सर्वस्वी मी नीताताईंमुळे झालंय. ह्या सगळ्या गोष्टींना माझ्याकडून करून घेतल्यासारख्या नीताताईंनी करून घेतल्यात. एखाद्या लहान बही मोठ्या बहिणी लहान बहिणीने मोठ्या बहिणीला सांगावं त्याप्रमाणे ताईंनी सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेत आहेत आणि पुढे आम्ही असंच माझी वाटचाल चालूच ठेवणार आहे. जीवनाकडे पाहण्याचाच दृष्टिकोन ताईंमुळे बदलून गेलेला आहे. त्यासाठी मी ईश्वराकडे ताईंसाठी खूप धन्यवाद मानते.
मला अजूनही एक सांगावंसे वाटते की आपण सखींनी जसं वजन कमी करत आहोत सगळ्याजणी ताईंच्या मार्गदर्शनाने, तसंच आपल्या मुलांनी देखील त्यांच्या मार्गदर्शनाने वजन कमी करावं, ह्याचा खूप फायदा होत आहे. आजकाल मुलं मोठ्या जिमला जाणं, प्रोटीन बाहेरचे पावडर्स घेणं, त्याचे फार मोठे इफेक्ट होतात आपल्या शरीरावर, पण हे मुलांना समजत नाही आहे. पण आपणच आपल्या पिढीला, सगळ्या पुढील पिढीला समजावून सांगून सांगून या ताईंचा मार्गाचा अवलंब करावा ह्याची सा करावा ह्याची माझी खूप मनापासून इच्छा आहे. मी माझ्या मुलांनाही तेच सांगत आहे. त्यामुळे ताईंचे मी खूप खूप धन्यवाद मानते.
तुम्हाला सुद्धा फॅट लॉस करायचं आहे, ते सुद्धा घरात राहून आणि नैसर्गिक पद्धतीने, तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा फॅट लॉस जर्नी. पाच ते सहा व्हिडिओ आहेत, व्यवस्थितपणे बघायचे आहेत, समजायचे आहेत आणि रोजच्या जीवनामध्ये त्याला फॉलो करायचं आहे. पण बऱ्याच सगळ्यांचं म्हणणं असतं की यात सातत्य राहत नाही, आम्ही चार दिवस करतो, नंतर सोडून देतो, काही प्रॉब्लेम आले की होतच नाही आणि मग कन्सिस्टन्सी न राहिल्यामुळे हवा तो रिझल्ट मिळत नाही. तर यासाठी तुम्ही माझा fat loss motivation group join करू शकता. हा ग्रुप जॉईन करण्यासाठी मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे की मला फॅट लॉस करायचे आहे, तुमचं नाव, तुम्ही कुठून आहात, तुमचं आत्ताचं वजन आणि तुमचं वय आणि तुमची उंची. या फॅट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला व्यायाम, योगाचे क्लास, ॲरोबिक्सचे क्लास लावायचे आहेत तर माझे ऑनलाईन योगा, व्यायाम, ॲरोबिक्सचे क्लास चालतात, त्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. त्याशिवाय वैयक्तिक डाईट प्लॅन दिले जातात. वैयक्तिक डाईट प्लॅन हा तुमच्या वैयक्तिक काही मी प्रश्न देते त्याच्या उत्तरावर अवलंबून असतो, जेणेकरून तुम्हाला फॅट लॉसही मिळतो आणि चांगली हेल्थसुद्धा मिळते. तर योग्य व्यायाम आणि योग्य आहार करून आपण इथे फॅट लॉस करतो.